कसलाच पाऊस पडणार नाही, म्हणजे खूप काही मोठा पाऊस नसणार नाही. फक्त काय असतं माहिती आहे का की स्थानिक वातावरण तयार होऊन थोडाफार पाऊस येऊ शकतो, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र 15 ऑक्टोबरपर्यंत कसलाच मोठा पाऊस नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात 16-17च्या दरम्यान तुरळक ठिकाणी वातावरण तयार होणार आहे, खूप काही मोठं नसणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. राज्यातला जे 15, 16, 16, 17, 18चा जे थोडाफार पाऊस येणार आहे ते सर्वदूर नसणार आहे, कुठंतरी तुरळक भागात भाग बदलत बदलत पडणार आहे, म्हणून हे देखील सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. आता पाऊस निघून चाललाय त्याच्यामुळे सर्वदूर पडत नाही, म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. सोयाबीन काढण्यासाठी चांगलं पोषक वातावरण आहे, तुम्ही सोयाबीन काढू शकता. त्याच्यानंतर मशीनमधून काढा, काढल्याच्या नंतर झाकून देखील ठेवा. काय होत असतं की हे पाऊस गेल्यामध्ये उघडल्याच्या नंतर देखील काय होत असतं, स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं, थोडाफार पाऊस येऊ शकतो, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात आणखीन परत एकदा सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्यापासून 10 तारखेपासून आणखीन धुई वाढणार आहे, धुके वाढणार आहे, थोडी थंडी देखील जाणवणार आहे, हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. मग हे देखील सगळं शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर म्हणजे 15 सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की परत एकदा दीपावलीमध्ये एक पावसाचं थोडं वातावरण राहणार आहे, म्हणून हे काय करायचं, 25, 26, 27चा अंदाज हे सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यासाठी मात्र सध्या 9 तारखेपासून आजपासून तरी म्हणजे काल देखील मेसेज दिला, दररोजची दररोज मेसेज दिला जाईल, कारण की शेतकऱ्याचं सोयाबीन काढण्यात चालू आहे, सध्या पाऊस काय येणार.